कोर्टाचा मावेजा देण्याचा आदेश असूनही सय्यदपूर साठवण तलावात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना मावेजा मिळेना. अधिकाऱ्यांच्या मनमानीला कंटाळून दिला आत्महत्येचा इशारा. रेणापूर तालुक्यातील सय्यदपूर साठवण तलावासाठी जमीन भूसंपादन करून कित्येक वर्ष उलटले तरीही शेतकऱ्यांना जमिनीचा पूर्ण मोबदला मिळाला नसून वर्षानुवर्ष चकरा मारूनही जलसिंचन विभागाचे अधिकारी गेंड्याची कातडी पांघरून बसले आहेत की काय, हा प्रश्न आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 2008-2009मध्ये रेणापूर तालुक्यातील सय्यदपूर साठवण तलावाचे काम झाले. यासाठी त्या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या गेल्या. भूसंपादनानंतर ॲडव्हान्स रक्कम सदर शेतकऱ्यांना अदा केली गेली. उर्वरित रक्कमही लवकरच मिळेल या आशेवर शेतकऱ्यांनी साठवण तलावासाठी जमिनी दिल्या. पण शेतकऱ्यांचा कुणीही वाली नाही या म्हणीप्रमाणे तलाव पूर्ण होऊन बरेच वर्ष उलटली तरीही हक्काच्या जमिनीचा मावेजा मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला. माननीय न्यायालयाने 3 वर्षापूर्वी या साठवण तलावात जमिनी गेलेल्या 12 शेतकऱ्यांना मावेजा देण्यात यावा असा आदेश देऊनही लाल फितीतल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आजपर्यंत या शेतकऱ्यांना मावेजा दिला नाही. नुसत्या चकरा मारून हे शेतकरी वैतागले आहेत. कधी संभाजीनगर, कधी परळी आणि लातूर येथील संबंधित विभागाच्या कार्यालयांना चकरा मारून शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध फुटला आहे. कार्यकारी अभियंता श्री काळे यांना भेटण्यासाठी शेतकरी सारख्या चकरा मारत आहेत. पण प्रत्यक्षात कार्यकारी अभियंता श्री काळे हे मुख्यालयी राहत नसून पंधरवड्यातून एकदा येऊन काही वेळात कार्यालयातील पेंडिंग कामे उरकून निघून जातात असं आढळून आलं. उंटावरून शेळ्या राखण्याचा प्रकार दिसतोय. आजही हे शेतकरी आपली फिर्याद घेऊन उपाशीपोटी सकाळपासून श्री काळे यांची भेट घेण्यासाठी आले असता कार्यकारी अभियंत्यांनी त्यांना भेटण्याची तसदी घेतली नाही. जेवण करून येतो म्हणून सांगून ते निघून गेले. शेतकरी मेला काय आणि जगला काय, आम्हाला याचे देणे घेणेच नाही, अशा आविर्भावात कार्यकारी अभियंता निघून गेले. इकडे दिवसभर ताटकळत उभे असलेल्या शेतकऱ्यांचा संयमाचा बांध अखेर फुटला आणि इशारा न्यूजला दिलेल्या मुलाखतीत येणाऱ्या 8 दिवसात आमच्या हक्काचा मोबदला जर मिळाला नाही तर आत्महत्या करणार असे पीडित शेतकरी पांडुरंग कोते यांनी सांगितलं. ज्यावेळी भूसंपादन केलं त्यावेळी आमची लेकरं बाळं लहान होती. आता त्यांचे लग्नाचं वय झाले. आमची जमीनही गेली आणि त्याचा मावेजाही मिळाला नाही. मग आम्ही जगायचं कसं, हा प्रश्न या शेतकऱ्यांनी विचारला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री याकडे लक्ष देतील का? आधीच आसमानी संकटात असलेल्या शेतकऱ्यावर सुलतानी संकट लादणाऱ्या या मुजोरी अधिकाऱ्यांवर कारवाई करतील का? शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी शासन शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत आहे असे म्हणताना मग रेणापूर तालुक्यातील सय्यदपूर साठवण तलावात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार की त्यांना आत्महत्या करावी लागणार? पीडित शेतकऱ्यांनी इशारा न्यूजला दिलेली मुलाखत तुम्ही प्रत्यक्ष पहा.
नमस्कार, आपण आज आलो आहोत लातूर येथील जलसिंचन विभागाच्या ऑफिसला. आपण इथं आल्यानंतर कार्यकारी अभियंता यांच्याशी भेट घेण्याचे आपण प्रयत्न केले, पण कार्यकारी अभियंता यांनी सहजपणे सांगून टाकले की आम्हाला बाईट देता येत नाही किंवा मुलाखत देता येत नाही म्हणून. आपण पाहू शकता, इशारा न्यूजची टीम इथं आली आणि कार्यकारी अभियंता इथून निघून गेले. यांना आपण बऱ्याचदा भेटायचा प्रयत्न केला, पण कार्यकारी अभियंता श्री काळे हे इथे नसून हे उंटावरून शेळ्या राखण्याचा प्रकार करतात, हे पुण्याहून ऑपरेट करतात. याबद्दल आपण शोधपत्रकारिता घेण्यासाठी Ishara news Latur. आपण Ishara news आज आहोत लातूर येथील जलसंपदा विभागाच्या कार्यालयात. येथे आपण भेट दिली असता कार्यकारी अभियंता श्री काळे यांच्याशी भेट घेण्याचा प्रयत्न केला असता काळे साहेब फक्त पत्रकारांना बघून जेवण करून येतो म्हणून घराकडे निघून गेले. या भेटीदरम्यान इथे आपण आला असता इथे एक नवीन प्रकार आपल्याला कळाला आहे की इथं सय्यदपूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथे 2008 2009ला पाझर तलावाचं काम, साठवण तलावाचं काम हे पूर्ण झालेलं असून त्याच वेळेस जमिनी संपादित केल्या आहेत. काही लोकांना सुरुवातीचा ॲडव्हान्स पेमेंट दिल्यानंतर त्यानंतर जलसंपदा विभाग या शेतकऱ्यांकडे कसलंही फिरकूनसुद्धा बघायला तयार नाही. कोर्टाने अक्षरशः 12 लोकांना पूर्ण मावेजा द्यावा असा निर्णय दिला असतानासुद्धा या शेतकऱ्यांना येथे वारंवार खेटे घालावं लागतात. वारंवार इथं येऊन आपलेच पैसे, आपल्या जमिनी गेल्या त्यांचेच पैसे मागण्यासाठी संबंधित या कर्मचाऱ्यांना साकडं घालावं लागतं आणि हे कर्मचारी अरेरावीची भाषा करतात आणि यांना सगळ्यांना इग्नोर करून तुम्ही थांबा, मी जेवण करून येतो, उद्या या, परवा या, असं करून आज 12-15 वर्ष होत आले, तरीही या एकाही शेतकऱ्याला कमीत कमी या 12 शेतकऱ्यांना ज्यांनी कोर्टानं कमीत कमी त्यांना हे दिलं की आदेश दिला आहे की यांच्या 3 वर्ष होऊन गेले निकाल लागून, तरीही यांना कसलाच मावेजा मिळाला नाही. यासाठी हे शेतकरी सगळे आज इथं जलसंपदा विभागाच्या कार्यालयात आले असताना या शेतकऱ्याला बघून कार्यकारी अभियंता इथून गपचूप निघून गेले. याला म्हणावं काय? यांच्याकडे शासन, मुख्यमंत्री असतील, जलसंपदा मंत्री असतील, हे लक्ष देतील का? Ishara news, Salim Pathan, Latur.
आता आजच सांगतो, आम्ही गावामध्ये शांत चित्त रीतीने चित्ताने आम्ही घरी बसवतो. बसल्यानंतर आम्हाला वकील साहेबांनी फोन केले की बाबा आपल्या काळे साहेबांना भेटायचं.
आम्ही काळे साहेबांना भेटायचे म्हणून 35 मिनिटात मी गाडी घेतल्यापासून एवढी गाडी कधीच पळवली नाही. 35 मिनिटामध्ये आम्ही इथं आलो काळे साहेबाला भेटायचे म्हणून. काळे साहेबाला भेटाय म्हणून आल्यानंतर आम्हाला 1 तास इथं बाहेर वेटिंगला बसविले. चिठ्ठीमध्ये दिल्यानंतर 1 तासानंतर पुन्हा बाहेर आल्यानंतर काळे साहेब आम्हाला थोडं बोलायचे म्हणल्यानंतर काळे साहेब म्हणले आता माझं जेवण राहिले आणि तुम्ही नंतर या. आम्ही म्हणलो 5 मिनटं आम्हाला द्या. तर ठीक आहे म्हणले, कोणाला तर सांगितले म्हणून सांगतो म्हणले, तुम्हाला लेटर देतो म्हणले आणि परत गेले. आता ही जर काळे साहेबांनी आमचं काम केलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर असं जर असं काम करत जावं आणि आजपर्यंत जसं आम्हाला डावललं गेलं सगळ्या साहेबांनी तसं आम्हाला आमच्यावर पाळी ही येऊ नये, ही सगळ्यांनी दखल घ्यावी.
आपल्यासोबत सय्यदपूर तालुका रेणापूर येथील शेतकरी आहेत, ज्यांच्या की शेती पूर्ण त्या तलावात गेलेली आहे. त्यांचंच आपण मत जाणून घेऊ, ते काय काय मागण्या घेऊन इथं आलेत, त्यांच्यासाठी आपण त्यांनाच विचारू. आपला आपला परिचय सांगा आणि काय.
बोला. हॅलो, नमस्कार. मी पांडुरंग कोते, दवेली. आमची जमीन सैदपूर शिवारात आहे. आमची जमीन 2009ला तळ झालेलं आहे आपलं. आता हे माझे सहकारी सगळे शेतकरी आम्ही सोबतच आहेत. त्याच्यामध्ये आमचे दुसरे अजून म्हणजे टोटल 12 जण आमच्या ह्याच्यात आहेत. ह्या नंतरच्या फाईल काढण्यामध्ये पुढं आता बाकीचे जवळपास मागं आहेत अजून, ते बी निघतील. पण 12 जणांचा निकाल लागून आमचे 3 वर्ष झालेले आहेत, तरी कुठलीच दखल औरंगाबाद खातं असो किंवा परळी असो, लातूर असो, कुठल्याच ऑफिसना किंवा ऑफिसच्या कुठल्या साहेबांनी आमचे कुठलंच आमचं मनावर घेऊन काम केलेलं नाही.
3 वर्षापासून तुम्हाला बजेट,
आणि बजेट नाही असा त्यांचा आम्हाला स्पष्ट
3 वर्षापासून तुम्हाला म्हणजे पैसेच भेटले नाहीत, याचं कारण?
काहीच नाही. ह्याचं कारण आम्हाला काहीच माहीत नाही. पहिलं आम्हाला ॲडव्हान्स पेमेंट सुरुवातीला दिलेला आहे थोडं थोडं का त्याच्यावरच, बाकीचा विषयच नाही. आणि ते बी आपले त्याच्यात तर काहीच विषयच नाही त्या पैशात.
कोर्टाने निकाल देऊनही तुम्हाला आजपर्यंत पैसे भेटले नाहीत, तरी पैसे भेटले नाहीत.
कोर्टानं निकाल देऊन 3 वर्ष झाले साहेब. कोर्टानं निकाल देऊन 3 वर्ष झालेत. त्या 3 वर्षात आम्हाला कुठलेही अजून कुणीच आमच्यावर हे केलं नाही.
आपलं काय म्हणणं आहे?
सर, पैसे एकतर पेमेंट नाही, बजेट नाही म्हणाले. बजेट आणायचं काम ह्यांचं आहे. मग ह्यांनी काय म्हणते तर आमदाराकडे जावा किंवा मंत्र्याकडे जावा, त्यांच्याकडे गेल्यावर पैसे येतात. मग ह्यांच्याकडे शासकीय अधिकाऱ्याकडे यायचे कशासाठी? त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना बी काहीतरी रुपये 2 रुपये टक्केवारी ती तर मागणारच झाले की मग शेतकऱ्यांना द्यायचं कुठले? एक तर
जमीन संपादित करत असताना मंत्री, आमदार सगळे आले होते का तुमच्याकडे?
सगळे आले होते, सगळे आले होते.
नाही, शासकीय अधिकारी आले होते अगोदर, पुन्हा मंत्री हे आले होते ना.
पण जमीन संपादित शासकीय अधिकाऱ्यांनी केली.
शासकीय अधिकाऱ्यांनी जमीन संपादित केलेली आहे.
शासकीय अधिकाऱ्यांनी केली.
मग शासकीय अधिकाऱ्यांनी जमीन संपादित केली आणि अवॉर्ड देताना संबंधित मंत्री, आमदार यांच्याकडे जाऊन पाठपुरावा करा असं या संबंधित अधिकाऱ्याचं म्हणणं आहे.
मग पैसे मागायला त्यांनी म्हणतात की आमदाराकडे जावा, ह्याच्याकडे जावा.
म्हणजे शेतकऱ्याच्या बाबतीत या प्रशासनातील अधिकाऱ्यांची किती उदासीनता आहे हे यावरून कळते.
येणाऱ्या 8 दिवसात या शेतकऱ्यांनी असा अल्टिमेटम दिला या प्रशासनाला की 8 दिवसात जर आमचे पैसे आम्हाला भेटले नाहीत तर आमच्यावर अक्षरशः उपासमारीची वेळ आहे. आम्हाला कुठला तरी वेगळा पर्याय शोधावा लागेल आणि वेगळा पर्याय याचा अर्थ सर्व सुजाण नागरिक योग्य ते काढू शकतात. आम्ही पण आमच्या इशारा टीमच्या माध्यमातून मुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री यांना विनंती करतो की या शेतकऱ्यांच्या पोटावर मारू नका, यांचे हक्काचे पैसे लवकरात लवकर अदा करा आणि यांना सहकार्य करा, अन्यथा इशारा टीम याचा पूर्ण पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाही.
आमची जमीन आता गेलेली आहे, तरी आम्ही आता कुठल्या जरी साहेबांनी औरंगाबादच्या असो, परळीच्या असो, लातूरच्या असो, आम्हाला जर असं जर त्यांनी इथं आल्यानंतर आमच्याकडं न बघणे, न आमची दखल घेणे किंवा आमची उगं आम्हीच दिवस दिवस थांबून आम्ही ह्यांच्यापाशी आमचं जर काम होईना गेलं कुठलं तरी आमचा इथं गावाकून आम्ही म्हणायचं की बाबा आम्ही तळ्याच्या ऑफिसकडे चाललो आहे. घरच्याले बी आम्हाला घरच्याले बी समाधान की आमचा मुलगा इकडं तळ्याच्या ऑफिसला चालला आहे, म्हणजे आम्ही वाटणीच आणि साहेब आम्हाला इथलं कुठलंच आम्हाला ही करणार. त्याच्यामुळं 3 वर्ष झालं निकाल लागून आणखीन आम्हाला कुठलाच तळतंत्र त्यांनी लागू दिला नाही. औरंगाबाद असो, परळी असो, लातूरचे या 3 डिव्हिजनचा आम्हाला कुठलंच त्यांनी लिंक लागू देणार. त्याच्यामुळं आम्हाला आता आम्ही तर इतकं संतापलो या 12 जणांमध्ये, तर माझं तर वैयक्तिक बोलतोय मी. आता ह्या वेळेस जर त्यांनी कुठलाच आम्हाला निर्णय नाही दिला 8 दिवसात तर मी डायरेक्ट आता ह्याच्या पुढचं मी तो बोलू का नको ही वाटतंय मला, पण डायरेक्ट मी आत्महत्याचा तुम्हाला इशारा देऊ लागलोय. ह्याच्या इतका मला आता ह्याच्या पुढचा मला पर्यायच राहिला नाही. आम्हाला 12 जणाला बी आता ह्याच्या पुढचं बोलतो मी, 12 जण बी त्याच कंडिशनमध्ये आहेत. आत्महत्याशिवाय ह्यांना पर्याय नाही. आता ह्याच्या पुढे मी बोलू शकत नाही. धन्यवाद.
लाल फितीच्या कारभारात शेतकरी कसा भरडला जातोय याचं प्रत्यक्ष उदाहरण आपण पाहू शकता. अहो, या शेतकऱ्यांच्या हाताचा घास गेला, यांची शेती पूर्ण पाण्यात गेली, तरीही हा शेतकरी एवढा संयमी कोणीच नाही. हा शेतकरी 15 वर्ष झालं आपले हक्काचे पैसे मागण्यात इथे येरझाऱ्या घालतोय आणि प्रशासनाचे अधिकारी यांची फक्त टोलवाटोलवी करतात की लातूरला जा, परळीला जा, औरंगाबादला जा. मायबाप सरकारनं या शेतकऱ्यांकडे लवकरात लवकर यांचे पैसे, यांचे हक्काचे पैसे देऊन यांना या संकटातून बाहेर काढावे, एवढीच इशारा न्यूजच्या माध्यमातून सरकारला विनंती.